घे दीपाली, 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 टिपला पकड. हे तरी कमी टेक्निक सांगतो ना.
बघा, मला किती भीती वाटत, तुम्हाला किती वाटत आहे?
डोक्याला मार पाहाल.
तुझ्या
Happy birthday to.
तर आता वाजले सकाळचे 8 आणि आम्ही सगळे निघालोय वॉक करायला आणि इथे सगळे लोक वॉक करत आहे.
चल म्हणत जा.
Everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे डे 2 आणि काल खूप गोंधळ झाला, पण त्या गोंधळात सुद्धा मार्ग निघाला आणि खूप मजा आली. खूप रात्री 1-2 वाजले आम्हाला झोपायला सुद्धा. आणि आता परत आम्ही सकाळी 7ला उठलो, सगळ्यांनी आवरलं आणि आता आम्ही चाललो आहे वॉक करायला. जियाना रूममध्ये झोपलेली आहे, प्रणवसुद्धा आलेला आहे. फोन्स आमचे सुरू आहे, जर आवाज आला तर मग धावावं लागेल. आणि नेमकं जेव्हा असा वेळ असतो ना, जेव्हा ग्रुप असते, सगळे लेकरं असतात ना, जियानाचा सगळा ताल बिघडलेला होता काल, प्रचंड तिने त्रास दिलेला आहे आणि झालं भरपूर <laughs> खूप तिला ती क्रँकी झालेली होती त्याच्यामुळे. तर बघू, let's see आज कसं कॉपरेट करते. तर आज इव्हनिंगचा परत एक प्लॅन आहे, जर जियानाने कॉपरेट केलं तर तिला घेऊन जाऊ, अदरवाईज तिला आईबाबांकडे ठेवू आणि आम्ही पुढे जाऊ. तर चला, आज आम्ही जाणार आहे नागपूरला परत रिटर्न. आणि स्टे खूप अमेझिंग होता, प्रॉपर्टी खूप छान आहे, वर्थ आहे इथे स्टे. आणि बाकी डिटेल्स मी सगळ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईलच तुम्हाला. चला मग आज दिवसभरात काय होतं हे तुम्हाला या व्लॉग थ्रू समजेलच. आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
नवीन आहे का आम्ही? आम्ही एकदा
आम्ही नवीन आहो का कोण?
हो ना, तू आहे नवीन.
झोप आली का?
मी कोणत्या ह्याच्याने विचारलं, तू कोणत्या ह्याच्याने? नवीन जागेवर झोप.
चित्र, तुला झोप आली का?
हो, मला आली, मला आली.
सर्व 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 माहिती आहे तुझं नागपूर.
ए भगवान, पाग आता.
ए ए
नाही ग, असं काही नाही. फक्त संध्याकाळ करता तिचे छोटस बेबी आहे ना तिला.
त्यांनी उठवलं वाटते, उठले नाही.
हा.
ते सगळ्यांचे दारू ठोकायला गेले ना.
हो हो, ए बरं झालं पण आले, आम्ही उठलो तरी माहित.
हो नाही हो, नको माहिती आहे. नाही, आम्ही ब्रश करतो होतो, आम्ही उठलो होतो.
अलार्म लावला होता. दार वाजले, संजू भाऊ आता.
झोपूनच असतो नाही तर.
त्याचा असा कलर
हा ग्रीन आहे.
ए झाडं बिडं न्यायचे का तोडून?
नाही नाही, आपला वाला ग्रीन आणि व्हाईट
आपला
आहे ना इकडे ते फुलं नको.
दोन कलर येतात.
Please do not touch and pluck.
हो ना, पाहा ना.
हे झाड ग.
हे काकूकडे आहे ना, त्या संतताईकडे पण.
सरळ गेले होते का तुम्ही?
समताकडे जाऊ काका, समताकडे जाऊ म्हणतात. हो समता काकू, तुम्हाला सगळे खूप मिस करत आहे. झाल्या आमच्या दोन बाया लेडीज झाडं बघून हॅपी झाल्या. अगं काहीच नाही करत तो. चल अगं काही नाही करत तो, चल. अगं काही नाही करत, हे बघ.
ते त्यांना असं सांगितलं असं त्यांनी नाही तू असं घाबरशील ना, तुला घाबर.
हा हा.
वाटते कधी कधी या मुलांना नाही का तिथंच टाकून द्यावं खरंच. मॉर्निंगला 4-5 वाजे उठतात मुलं आणि ते एक त्यांची लिस्टच आहे काय काय करायचे आहेत म्हणून. ते सगळे करतात तिथले मुलं, माहिती आहे. स्वतःच्या हाताने स्वतः कपडे धुणं, सगळं सगळे कामं स्वतः करतात.
सांगून द्या ना त्यांना मग.
हा, सांगून देतो त्यांना.
करून घेऊ सात्विक जेवण. गौरक्षण गौशाला.
राहतात तिथे काम करणारे लोक, म्हणजे तिथे सेवा देणारे लोक, सेवा पण देतात ना तिथे. विश्व हिंदू परिषदचे ते पूर्ण ते.
सांगून.
चोरबावलीला सफारी करायचं ते करून देतो.
नाही, सफारी नको कर, वेळ जाईन त्याच्यात आपला. सफारी नको कर.
जेवढं लवकर पोहोचू शकतो आपण तेवढं
नाही, कोअरमध्ये फिरून आलो ना, बफरमध्ये का फिरू आता?
झोप डोळे असे घेऊन गेले माझे तर.
नाही, आम्हाला मिळालं होतं ना.
झोप.
हो, मिळतो ना, मिळतो ना, मिळतो, असं नाही.
मिळालं होतं आम्हाला.
रेडी झालेलो आहे आणि आता वाजलेले आहे मॉर्निंगचे 11. चेकआउटचा वेळ आलेला आहे. भरपूर छान टाईम स्पेंड केला सगळ्यांसोबत, ब्रेकफास्टसुद्धा झाला. आता आम्ही ते गोरक्षण काय आहे दीपाली ते?
मला नाही माहिती.
हां, तर काहीतरी आहे गायांचं, तिथे संगोपन केलं जातं आणि भरपूर काही प्रॉडक्ट्स ते तिथे बनवतात. तर तिथे आम्ही ते एक्सप्लोअर करू. ते ऑन the vetch आहे. पूर्ण डिटेल मी तुम्हाला पुढे सांगेलच. आणि मग तिथे लंचसुद्धा सात्विक जेवण मिळतं असं उमरेडकर काका म्हणत आहे, तर तिथे आम्ही जेवणसुद्धा करू आणि मग त्याच्यानंतर पुढे आम्ही कुठे जाऊ हे तुम्हाला नक्की माहीत पडेल. आणि आमची बायको. छान होता रिसॉर्ट पण हा.
खूप छान, मेन म्हणजे खूप मज्जा आली सगळ्यांबरोबर.
म्हणजे असं आणि असं वाटतं की म्हणजे इथेच पूर्ण वेळ आपण राहायला पाहिजे होता.
हां, वेळ कमी मिळाला इथे.
म्हणजे इतके छान रिसॉर्ट किंवा प्रॉपर्टी आपण घेतो तर इकडे टाईम जास्त स्पेंड झाला पाहिजे प्रॉपर्टीमध्ये. चला तर आम्ही भरपूर वेळ स्पेंड केला, एन्जॉय जास्त केला.
पण जर पेंचला कधी आले तर नक्की ह्या रिसॉर्टला व्हिजिट करा. तर मी तुम्हाला
येस, रिट्रीट फॉरेस्ट.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिटेल्स देऊ आणि सोबतच स्क्रीनवर त्याचं नाव सुद्धा देईल.
चला जाऊ आपण वॉक करत.
बरोबर पकड दिला बेटा काय.
तिला पकडशील ना एका असं छातीजवळ चेस्टजवळ हात.
ए, त्यांची फोटो घे ना तिघांची.
चल बाय. ये ना लग्न झाल्यावर. कसं करशील?
अगं दादा होता ना पण. बरं ठीक आहे, रडू नको, रड. अगं मेकअप खराब होऊन जाईल, मेकअप खराब होऊन जाईल, रडू नको, रडू नको, रडू नको.
Happy birthday to.
एक नंबर. थोडं जवळ नाही, थोडस आणखी जवळ. नाही जमलं. जवळ जवळ घे जवळ.
चला तर आता आमची चालू आहे फोटो सेशन आणि आम्ही चाललो आहे एका सुंदर पॉईंटला. तिथे छान फ्लॉवर्स आहे आणि त्यासोबतच सुंदर नेचर आहे आणि मागच्या साईडला रिव्हर सुद्धा आहे. चला तर पुढे तुम्हाला दाखवतो. पण आम्ही मॉर्निंगलाच गेलो तिथे आणि छान फोटोशूट केला. तेव्हा कपडे असेच ते रात्री घातले होते तेच आम्ही घातले, बट आता थोडे व्यवस्थित घातले. आता चला तर काही दोन फोटोज काढून घेऊ आणि एन्जॉय करूया जंगलमध्ये.
ओ लिखा है, बोर्ड लगा ये रहा. नहीं, ये टीकवुड है. टीकवुड है. एक जगह है. हेलो.
Thank you.
अच्छा, डायनिंग से
चला चल, छान वाटत आहे का? रिलॅक्स.
चाय.
चहा वगैरे.
नहीं, वहाँ लेट हो जाएंगे बोलते हैं.
हो, एक ते दोनच लंच असतो म्हणून.
आम्ही आता इथनं चेकआउट करतोय आणि चेकआउट 11चं होतं, पण आम्ही 12:30ला निघतोय. परत एका स्पॉटवर जातोय, ते कुठे हे तुम्हाला पुढे कळेलच. आणि खूप सुंदर असं स्पॉट आहे असं बोलत आहे काका, तर बघू, लेकरांना जास्त मजा येईल तिथे आणि वर्थ विजिटिंग आहे. जर तुम्ही कधी पेंचला आले तर नक्की इथे व्हिजिट करा. छान होती प्रॉपर्टी, खूप छान आहे, टेस्ट खूप छान आहे आणि त्यांची सर्व्हिस खूप छान आहे. ते जे म्हटलं ते बनवून देतात. म्हणजे बेबीजच्या प्रॉस्पेक्टिव्हनी जर बघितलं तर खूप छान आहे, खूप कॉपरेटिव्ह आहे स्टाफ. पाणीचे ए पाणी नाही आहे बोलते बघ.
पाणी येते, चल पी.
तर प्रणवचा हा पण साईड आहे जियाना सोबत.
प्रेम सोबत थोडं रागवावं लागतं, वळणावर राहतात मुलं, नाहीतर येऊन बसतील डोक्यावर.
रागवा पण लागतं, बरोबर.
चल दे पाणी दे.
आणि ती त्यालाच ऐकते सुद्धा.
पाणी पी.
जियाना तूच बोलली ना पाणी पाहिजे.
पाणी प्यावं लागेल. ठीक आहे, असू दे. नाही, खूप एन्जॉय केलं आणि त्यासोबत मेमरीज पण आल्या, फोटोज काढले भरपूर, ते इम्पॉर्टंट राहत.
खूप एन्जॉय केला. येस. आणि सगळ्यात मेन आम्ही सगळे फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करतोय सोबत, असं एकत्र फर्स्ट टाइम आलो, <laughs> पण मज्जा आहे.
तर आम्ही गोविज्ञान अनुसंधान केंद्र देवलापार इथे पोहोचलेलो आहे आणि इथे भरपूर काही प्रमाणात काऊज आहे, म्हणजे गायी आहेत. त्यासोबतच इथे मेडिसिनसुद्धा प्रिपेअर होते. तर ते कसं काय आहे पुढे नक्की दाखवू. आणि इथे जेवणसुद्धा मिळते. तर त्यांनी ऑलरेडी सांगितलं अर्ध्या तासामध्ये, म्हणजे उमरेकर काका यांच्या ओळखीचेच आहे. तर त्यांनी तिथे इन्फॉर्म केलं, तर त्यांनी आमच्यासाठी जेवणसुद्धा प्रिपेअर करत आहे.
हो.
नंदी पण आहे ते, नंदी.
हां,
दिलं होतं मग मोबाईल घेऊन जा म्हटलं.
इथलंच आणलं होतं का?
तुम्ही तूप घेऊन आले ते ना घरी? मग मी जान्हवीला दिलं होतं ना.
कसं होतं तू? तर आम्ही इथे गौशालाला आलेलो आहे. खूप सुंदर अशी वाईब आहे आणि
आणि अगदी असं म्हणजे असं वाटतं ना गावामध्ये कुठेतरी मध्ये आलेलो आहे.
मध्ये आलेलो आहे.
खूप सुंदर आहे.
मी तुम्हाला म्युझिक पण ऐकायला येत असेल. तुम्ही विचार करा की किती छान वाटत आहे इथे. तर तिकडे गाई पण आहे, तिकडे पण जाऊ आम्ही पुढे थोड्याच वेळात. इथे जेवण सुद्धा आहे.
हां, तर इथलं जेवण ते सगळं जे म्हणजे फूड यूज करतात ना, भाज्यांचं वगैरे सगळं ऑर्गेनिक आहे. इथेच उगवतात आणि इथेच मग त्यांच्या जेवणाचं सुद्धा आहे. तर पण इथे एकच आहे की कॉल करून यावं लागतं, म्हणून मग ते रेडी करून ठेवतात.
ते तसे प्रिपेअर करतात, राईट.
हां, तर इथला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. जर पेंचला तुम्ही कधी आले तर नक्की ऑन the vetch आहे अगदी.
देवलापार, देवलापार विलेज.
हां, देवलापार गावालाच आहे, अगदी मेन रोडवर आहे. तर तुम्ही नक्की इथे या.
सुंदर असं जेवण.
कधी मम्मी कधी मम्मी पाहिजे.
जेवण कसं आहे?
बर, असं वाटत आहे, असं वाटत आहे घरीच जेवण.
छान. हां, छान, मस्त है ना जेवण? छान आहे ना? खूप छान, खूप छान.
होते काकू व्हायरल.
कसं होतं? छान छान होतं जेवण. आणि इथे सगळ्या स्वतःचं काम स्वतः करायचं आहे. तुमच्या प्लेट्स, बाउल जे काही तुम्ही यूज केलं ते सगळं इथे धुवून ठेवायचं. छान जेवण झालं.
चला.
आता नर्सरी बघायला जाऊ आणि काऊ बघायला जाऊ, है ना जियाना?
आणि यांचे प्रॉडक्ट्स बघू.
हां, आणि इथे प्रॉडक्ट सुद्धा मिळतात.
मेडिसिन वगैरे सगळं बनतात इथे.
हां, तूप वगैरे पण मिळतं, तर आपण ते सगळं पण घेऊ. चला थोडं कॅप्टन.
माहिती देत आहे.
जिथे तुम्ही आल्या आहे या प्रकल्पाचं नाव आहे गो विज्ञान अनुसंधान केंद्र. अवलंबी कसं करायचं, गाईला डोनेशन वगैरे हे सगळे देऊन गोशाळा कंटिन्यू नाही ठेवता त्याला स्वावलंबी कशी करावी, हेच प्रकल्प अनुसंधान केंद्र इथे सुरू आहे.
हिडन टॅलेंट आहे पण उमरेडकर का.
नंतर डिस्कशन पहिले ऐकून घे ना.
हे बघा, पिकांमध्ये फंगस वगैरे वाढतो, किडे वगैरे लागतात, वृद्धी समृद्धी होत नाही. त्याच्यासाठी एक सिंपल आणि साधा उपाय आहे. काहीच नाही, एवढं सोपं आहे की तुम्ही ऐकल्यानंतर तुम्हाला आठवणच होईल, एवढं सोपं आहे. आणि रिझल्ट
मॉइश्चरायझिंग क्रीम आहे ना?
तूप आहे, त्याला 100 वेळा पाण्यात घोटायला लागते.
किती वेळ?
100 वेळा.
घे दीपाली, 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 टिपला पकड. हे तरी का मी टेक्निक सांगतो ना. वाकू नका, डोक्याला लागेल. डोक्याला मार पाहाल.
आम्ही इथनं घेतलेले 2 पॅकेट खत आणि भरपूर व्हेरिएशन्समध्ये यांच्याकडे अगरबत्ती सुद्धा आहे. तर ही काऊच्या शेणा थ्रू बनलेलं आहे, त्याचे सगळे प्रॉडक्ट आहे आणि फ्लेवरसाठी ते लोक टाकतात, मग जसे याच्यामध्ये रोज, चंदन असे टाकतात. तर ऑर्गेनिक आहे, घरच्यांच्या कामात येईल सगळं. चला, आम्ही आलोय घरी परत. पोचलोय घरी आणि आता कोंडुकर काकूंकडे चहा प्यायला जाऊ सगळे. आमचा इथे संपणार आहे. ओ काकू, पण आम्ही तुम्हाला खूप मिस केलं.
मी पण घरी बसल्या बसल्या.
खरंच.
कशासाठी घेते? नाही, आम्ही दोघंच जण आहोत.
नाही नाही, आता सुरुवात
म्हणजे दूध टाकायचंय पण चहा म्हणजे.
चला, इथे आमचा टूर संपतो.
चला, तर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा बाय.
आणि आनंदी राहा.
तरी जमत होतं ना तुमच्या नावाचं हॉटेल बुक होती, पण हॉटेल बुक होती तुमच्या.
तुम्हाला नाही नेलं म्हणून आमची हॉटेल कॅन्सल झाली तिथे.
असं होऊ शकत नाही.
हो ना मग.
आम्ही तिथं
यांना नेलं नाही म्हणून, नाही का तिथं?
तुम्हारी एक फैमिली नहीं है बोले साथ में, तो आप जाओ बोले यहाँ से.
मीताकडे मीताकडे जायचं, नंतर खाली.
हो मग.
चला, आम्ही येणार आहोत म्हणून ते आम्हाला घाबरूनच ते
नाही नाही काका, एक वाघ मिसिंग आहे म्हणे तुमच्यातला, म्हणून मी चेहरा नाही दाखवत, असं होतं.
एक वाघ मिसिंग आहे म्हणून.
हा.